Dombivli एमआयडीसी परिसरात Malvan Kinara Bar आणि रेस्टॉरंट जवळ असलेल्या धक्कादायक खुनाच्या घटनेचा छडा मानपाडा पोलिसांनी लावला असून अवघ्या चोवीस तासात सहा आरोपींना नाशिक येथून अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे अशी आहेत: अमर राजेश महाजन वय वर्ष छत्तीस, अक्षय कुमार शंकर वागळे वय वर्ष सव्वीस, अतुल बालू कांबळे वय वर्ष चोवीस, निलेश मधुकर ठोसर वय वर्ष बेचाळीस, प्रतीक सिंग प्रेमसिंग चौहान वय वर्ष सव्वीस आणि लोकेश नितीन चौधरी वय वर्ष चोवीस. ही घटना रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी मध्यरात्री सुमारे बारा वाजून पंधरा मिनिटांनी घडली. अडोतीस वर्षीय आकाश भानू सिंग याची एमआयडीसी फेज दोन येथील मालवण किनारा बारच्या प्रवेशद्वारावर झालेल्या किरकोळ धक्काबुक्कीच्या वादातून चाकूने वार करून हत्या करण्यात आली. नवी मुंबईतील एका कॉल सेंटरमध्ये काम करणाऱ्या आकाशच्या धाकट्या भावाने बादल सिंगने दिलेल्या तक्रारीनुसार मानपाडा पोलिसांनी तत्काळ खुनाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. आकाश सिंग आपल्या मित्रांसोबत मालवण किनारा बारमध्ये जेवणासाठी गेला होता. आत जाताच अक्षय वागळे याने त्याला धक्का दिला. चुकून धक्का लागल्याचे सांगूनही अक्षय संतापला आणि आकाशला मारहाण करून जीव घेण्याची धमकी दिली. त्यानंतर अक्षयने आपल्या मित्रांना बोलावले. सर्व सहा जणांनी मिळून आकाशला बारच्या बाहेर खेचले आणि चाकूने अनेक वार केले. त्यामुळे आकाशच्या जागीच मृत्यू झाला.